नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र चॅनल. सध्या मी आहे जालना लोकसभा या मतदारसंघामध्ये अंबड तालुक्यामध्ये डोमेगाव या गावामध्ये आणि ह्या गावामध्ये आपण मतदार राजांचं विचार घेऊया का त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे आणि कोणत्या उमेदवाराला त्यांची पसंती आहे. आपल्याबरोबर या डोमेगाव गावचे नागरिक आहेत, आपण त्यांनाही थेट विचारूया. सर, आपलं नाव काय आहे?
मी ॲडव्होकेट संजय काळपांडे.
सर, तुमच्या गावामध्ये किती पर्सेंट आतापर्यंत मतदान झालेलं आहे आणि तुमच्या मनामध्ये कोणता उमेदवार चांगला आहे? जसे आता कल्याण काळे उभे आहेत आणि रावसाहेब दानवेद आहेत, मंगेश साबळे आहेत, इतरही उमेदवार आहेत. तुमच्या गावामध्ये जास्त कुणाला पसंती मिळालेली आहे आणि तुम्ही कोणत्या आधारावर त्यांना पसंती दिली आहे?
खरं तर आमच्या गावामध्ये 1150 मतदान आहे आणि आम्ही बघतोय, आपण बघत असाल आतासुद्धा मोठ्या प्रमाणात लाईन सुरू आहे. मतदारांचा प्रचंड उत्साह आम्ही बघितला आणि लोकशाहीचा एक उत्सव आहे ही निवडणूक. खरं तर देशाची निवडणूक आहे, मोठा मतदारसंघ आहे. आम्ही आज सकाळपासून सगळ्या पक्षाचे लोक येत आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, ज्याला लोकशाही पद्धतीने कोणी कोणाला फार काही प्रेशर न करता, आग्रह न करता, ज्याला जसं वाटेल तसं लोकशाही
किती टक्के मतदान झालेलं आहे आतापर्यंत?
सध्या आता 60% मतदान झालेलं आहे.
60%
हा, आणि आम्ही एकच याच्यामध्ये निश्चितपणे आहे की आपण बघितलं की लोकशाही पद्धतीने ज्यावेळेस शेतकरी हा वर्ग ह्या गावामध्ये जास्त आहे आणि मुळात खऱ्या अर्थाने आमच्या गावकऱ्याची मागणी मी नेहमीच सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने जायकवाडीचं पाणी सुरुवातीला 72च्या काळामध्ये नांदेड आणि परभणीला जात होतं, कदाचित तात्कालीन त्या परिस्थितीमध्ये ते पाणी जाणं गरजेचं होतं, परंतु त्यानंतर तिथं लेंडी धरण असन, लोअर दुधना धरण असन, कडा धरण असन, मोठ्या प्रमाणात बॅरेजेस झालेले आहेत. त्यामुळं आमची मागणी या निमित्ताने एवढीच आहे की जो कोणी खासदार म्हणून इथं निवडून येईल त्या खासदारांनी जायकवाडीचं जे पाणी आहे, ते पाणी आता परभणी आणि नांदेडचं बंद करावं आणि दावलवाडीपासून, दुनगावपासून जामखेड, रोहिलागड, डोमेगाव ह्या नदीत सगळं सोडावं. त्याच वेळेस आम्ही सुजलाम सुफलाम
ठीक आहे. तुमचं काय मत आहे? काय
संदीप सांगळे. माझं मत हे आहे की सध्या भरपूर मतदान झालेलं आहे.
किती टक्के झालेले आहे अंदाजे?
वातावरणात 70% मतदान झाले.
अच्छा.
आणि मी BJPकडून रावसाहेब दानवे यांना मतदान केलं.
का बरं असं का त्यांनी काम केलेलं आहे तुमच्या मतदार गावामध्ये?
कारण
असं
त्यांचं काम असं आहे की जो माणूस सर्वसामान्य माणूस केंद्रीय मंत्री होऊ शकतो, त्यात तर काहीतरी खासियत आहे. कामं केल्याशिवाय त्यांना कोणी पसंती दिली
म्हणजे तुमच्या गावामध्ये खास करून त्यांनी काय निधी दिलेला आहे?
आमच्या गावात बी आता त्यांचे जे प्रतिनिधी समजा ते आमदार आहे नारायण कुचे साहेब, हे इथं तुम्हाला दिसून तुम्ही कॅमेरा घेऊ शकता इकडं, त्यांनी ते सभा मंडप दिले.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, बाकीचा विषय असा आहे की रावसाहेब दानवे पाटीलजी केंद्रीय मंत्री, रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री, त्यांनी आपल्याला माहिती आहे जालन्याचं रेल्वे स्टेशन असं नाही असं चांगला विकास केलेला आहे आणि असं बी त्यांना पसंतीच आहे BJPला.
धन्यवाद. हे डोमेगाव गावकऱ्यांनी चांगले अशी विश्लेषण केलेलं आहे. सगळ्यांनी खेळीमेळी वातावरणामध्ये आज डोमेगावमध्ये मतदान झालेलं आहे आणि इथे खरोखरच हे गाव चांगलं आहे. कोणत्याही पक्षाचे जर लोक असतील तर हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे गावामध्ये मतदान झालेलं आहे. दिव्य महाराष्ट्रासाठी मुजीब पटेल, जालना.